फर्स्ट पार्टमध्ये टीम आमची जी होती ती सेकंड पार्टमध्ये नव्हती आणि थर्ड पार्टमध्ये परत पहिल्या पार्टचीच टीम आहे, तेच वेगळेपण आहे.
येस.
आणि आम्ही समविषम समविषम खेळतो. ते असतं ना.
माझं प्रोड्युसरांना म्हणणं आहे की अ,
मी कुठेतरी माझ्या बायकोवर शॉपिंग करत होतो आणि मला अमेय खोपकर सरांचा फोन आला, सिद्ध्या अं, संजय दादाला फोन कर, अं, तू करतोयस.
अरे बाई, हिने फारच मुद्दा काढला.
नाही मी
आणि मग जर का उशिरा आल्यानंतर आम्ही हुबजत घातली काही तर त्याच्यावरती मग शंभर शंभर रुपये वाढायचे, त्यामुळे पाचशे रुपये द्यायचे आणि गप्प बसायचं.
काही नाही, आनंद निगळे एकदा लवकर आले होते तेव्हा त्यांच्याकडून पैसे घेतले होते तो ऑल टाइमच्या अगोदर.
अ, महाराष्ट्रात मराठीच. अ, आणि मी म्हटलं जसं भाषेला कधीच अ, भाषेवरती विरोध नव्हताच कोणालाच कधीच, भाषेच्या सक्तीला विरोध होता. ह्यातला फरक जे ज्यांना कळेल त्यांनाच ते फक्त कळेल. पाच कोटीमध्ये एवढं नाही होणार मुंबईत.
नाही होणार, बघू आपण थोडे थोडे टाकू.
आपण सगळ्यांचे देऊ. पाच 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 आपण
नाही आपण थोडे थोडे टाकू.
आपण आपण पंधरा कोटीमध्ये एक घर, एक बिल्डिंग करू, त्या बिल्डिंग मध्ये आपण मजले करू.
नाही नाही हा मग आणि बिल्डिंग जिने जिनेच करू.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. ye re yere paisa तीन हा चित्रपट लवकरच तुमच्या भेटीस येतो आणि या निमित्ताने या चित्रपटाची एनर्जेटिक स्टारकास्ट माझ्यासोबत आहे. कसे आहात?
पहिली
मस्त कसे दिसतोय?
तर मस्त.
गोष्ट म्हणजे नीलमसाठी जोरदार टाळ्या. तिने इंटरव्ह्यूची जी काही एनर्जेटिक स्टार्ट केलेली आहे ye re yere पैशामध्ये मला असं वाट हा आणि Itsmajja Marathi.
नीलम, तुझ्याशी तुला आमच्यासारखं बोलायचं असेल तर तुला ह्या आवाजात बोलावं लागेल.
Hello hi नमस्कार, मी नीलम आणि आज आपल्या बरोबर आहेत ye re yere paisa तीन ची टीम. अठरा जुलैला सिनेमा रिलीज होतो आणि कसं वाटतंय गाईज तुम्हाला इकडे येऊन? ह्या पद्धतीची एनर्जी पाहिजे ना यार. उमेश कामत बघ तुझ्या मागे कसा आहे, बंड्या बघ, तेजस्विनी बघ, मी बघ. हा तर स्टार्ट ऍक्शन.
नाही, ही एनर्जी मला तुमच्याकडनंच मिळेल म्हणून.
हरकत नाही.
ठीक आहे, ठीक, ती थोडी थोडी येईल त्याच्यात.
अच्छा अच्छा ओके ओके ठीक आहे. हा थोडं थोडं नीलम,
येस.
अठरा जुलै पासून मग कसं
नीलमचं आडनाव काय?
जाता जाताना
काळे.
बा नीलम बस आता बघ, आता तुम्ही बघा.
कदाचित ती अशी
हा सॉरी काय ये
जातानाच ती अशी ये रे.
हॅलो मजा मजा कराय मी घरी आले त्याला. हा तर हा सॉरी हा तर
म्हणजे
असं होतं.
हा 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 बस बस बस
असंच होणार सिनेमा. एक डायलॉग झाला की खूप हसणार आहेत लोक, पुढचा डायलॉग निघून जाणार आहे, त्यामुळे परत परत सिनेमा बघावा लागणार आहे.
बघा. हा
हा,
येस. पण आता तुम्ही ट्रिपल धमाका घेऊन आलात प्रेक्षकांच्या भेटीस. यावेळेस काय वेगळेपण असणार आहे पण त्याच्यात?
सगळं ट्रिपल असणार आहे. वेगळेपणा हाच आहे की सगळं ट्रिपल आहे. धमाल ट्रिपल आहे, सिनेमा आधीपेक्षा खूप ट्रिपल छान झालेला आहे आणि आम्ही सगळ्यांनी खूप ट्रिपल मजा केलेली आहे. सो गॅरंटी आहे की मला असं वाटतंय की खरंच असा मराठी सिनेमा दिसण्यावाईज, प्रोडक्शन व्हॅल्यू वाईज, कामावाईज, सगळ्या वाईज एक उच्च दर्जाचा सिनेमा, निखळ मनोरंजन आणि या मजा करा आणि घरी जाता जाता परत पुढच्या शोचं तिकीट काढून जा.
येस. पण आता मला ह्या मैत्रीबद्दल खरं तर विचारायचं आहे.
कशी आहे ही मैत्री आणि आत्ता तीन पर्यंत हा प्रवास आलाय, ही मैत्री बॅकस्टेज कशी झाली किंवा असं बोलतो ना आपण ऑफ कॅमेरा किती घट्ट झाली आहे?
नाही, ब- बघ, पहिली गोष्ट म्हणजे पहिल्या प्रश्नाचं उत्तर देतो आधी मी. वेगळे पण काय, मला वाटतं की मनोरंजन देणं हा हेतू आहे पहिल्या पार्टपासून आणि तेच यात आहे. आणि उमेश दा म्हणाले तसेच की ट्रिपल आहे, बरेच सरप्राईजेस आहेत, ह्या टीमबरोबर आणखी काही लोक जोडली गेलेली आहेत, काही तडका आहे, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. पण
नाही, वेगळेपण हे आहे की फर्स्ट पार्टमध्ये टीम आमची जी होती ती सेकंड पार्टमध्ये नव्हती आणि थर्ड पार्टमध्ये परत पहिल्या पार्टचीच टीम आहे, तेच वेगळेपण आहे.
येस.
आणि आम्ही समविषम समविषम खेळतो. ते असतं ना, एक तीन पाच दोन चार, पण त्या पद्धतीचं आहे. आणि नवीन नवीन म्हणण्याविषयी ना
असं म्हणू नको, मग पाचला डायरेक्ट विचारतो ना,
नाही नाही
नाही नाही नाही नाही नाही नाही
चारला.
नाही नाही चारला पण पाहिजे.
नाही मला वाटतं चारला सगळे असतील वेगळ्या लेवलचे सगळे.
चारला सेकंड पार्टचे, थर्ड पार्टचे सगळे एकत्र येऊन करतील.
नाही नाही, भाईजाननी सांगितलंय चारला ते आहेत
ओके.
अरे हा, म्हणजे बस बस, आणि महेश सर आणि भाईजान आहेत.
आणि
माझं प्रोड्युसरांना म्हणणं आहे की अ,
<laughs>
की producer sir, mister Khopkar sir, तुम्ही जर का हे ऐकत असाल तर आम्हाला चौथ्या पार्टमध्ये पण आम्हीच पाहिजे.
हा.
हा, सेकंड पार्टची पण मंडळी घ्या तुम्ही, असं काही नाहीये. पण मग फोर्थ पार्टमध्ये जे भाईजान म्हणतायत की आम्ही पण येणार आहोत, तर त्यांना तुम्ही एखादा आयटम नंबर वगैरे देऊ शकता.
वा वा. नाही ते मेन कल्प्रिट असतील. आणि मैत्रीबद्दल म्हणशील तर ye re yere paisa one पासूनच ही मैत्री सुरू झालेली आहे. कारण अ, प- ye re ye re paisa part one म्हणूया आपण, की त्या भागाने ना आम्हा सगळ्यांनाच वेगळी ऊर्जा दिली होती. कारण तो सिनेमा ज्या पद्धतीने संजय जाधव सरांनी बनवला होता, अमेदानी तो जमवला होता. म्हणजे मला चांगलं आठवतं की मी अम, अ, पहिल्या पार्टची गंमत अशी आहे की अ, मी कुठेतरी माझ्या बायकोवर शॉपिंग करत होतो आणि मला अमेय खोपकर सरांचा फोन आला, सिद्ध्या अ, संजय जाधवला फोन कर, अ, तू करतोयस. तर मीच त्यांना बोललो, दादा ye re yere paisa, कारण तेव्हा न्यूज आली होती की अ, अमेय खोपकर सर संजय जाधव सरांना घेऊन ye re yere paisa नावाचा सिनेमा करतात. मला एवढी म- म्हणजे मला तो फोन कॉल अजूनही आठवतोय, पायऱ्यांवर होतो मी. आणि त्याच्यानंतर संजू दादा भेटणं, उमेशदा भेटणं, tejaswinipandit भेटणं, ती गट्टी जमणं, ब- म्हणजे ना मला वाटतं की ना ye re yere paisa one मुळेच ही मैत्री, म्हणजे आमच्या पार्टचे दहा पार्ट झाले असतील, आम्ही सिनेमा तिसऱ्या पार्टमध्ये येणार होतो, तरी काम करताना एकमेकांना देणारी ऊर्जा, एकमेकांवरचा विश्वास आणि पहिल्या पार्टपासून आत्तापर्यंत आम्ही तिघे मान्य करू की ह्या सिनेमातला जो जो कलाकार असेल तो हे म्हणेल की जे कन्व्हिक्शन का पैसा आहे बॉस बोलतो ना संजय जाधव दा, तर ते कन्व्हिन्स कसं करावं नटाला, कसं प्रेझेंट करावं, हे अ, त्या संजय जाधव ह्या सरांमुळे कळलेलं आहे. आणि अमेयदा असतील, अमेयदानी ही म्हणजे ए व्ही के प्रोडक्शननी मला वाटतं की त्या तेच पहिले प्रोड्युसर ज्यांचे तीन पार्ट येत आहेत, वन टू थ्री, त्यामुळे प्रोडक्शन व्हॅल्यू चांगली, त्यांची मैत्री, आमची मैत्री आणि अ, खूप मैत्रीत खूप सिरियसली केलेला सिनेमा अ, म्हणता येईल. आणि तो प्रवास आता तीनपर्यंत आलाय. तीन ज्या पद्धतीने प्रोमो, गाणी, ट्रेलर ज्या पद्धतीने ॲप्रिशिएट होतंय, अ, ह्या वेळेला तर म्हणजे मी मगाशी म्हटल्याप्रमाणे आणखीन बऱ्याच छान छान कलाकारांचा तडका आहे, त्यामुळे हा सिनेमा लोकांना नक्कीच आवडेल. आणि अ, लोकांचं निखळ मनोरंजन करणं वेगळे पण नाही, काही स्टाईल आहे संजय जाधवची ती मिळेल, पण मनोरंजन दोनशे टक्के आहे, यात काय वाद नाही.
येस. पण आता जसं त्याने आठवण सांगितली, तर तुझी बबलीला घेऊन अशी काय आठवण आहे?
बबलीला घेऊन आठवण म्हणजे म- मी याच्या आधी मला आठवत नाही ye re yere paisa वनच्या आधी मी कॉमेडी फिल्म कधी केली होती किंवा मी कुठल्याही कॉमेडी फिल्मचा भाग होते असं मला आठवत नाही. कारण मला कायमच थोडंसं ॲक्ट्रेस म्हणून
तुला खूप सिरियसली घेतात.
खूप कॅज्युअली घेत नाहीत मला, मला खूप सिरियसली घेतात. <laughs> कारण मी खूप सीरियस कामं करत आले, सोशल कामं करत आले, कॅरेक्टर वाईज म्हणजे ॲक्ट्रेस म्हणून सुद्धा, तर किंवा रोमॅन्टिक फिल्म्स करत आले, पण कॉमेडी फिल्म मी कधी केली नव्हती ye re yere paisa वनच्या. आणि म- मला असं वाटतं आता ye re yere paisa थ्रीला मी वनच्याही पुढे गेली आहे. म्हणजे मी इतका मॅडनेस केलेला आहे, मलाच स्क्रीनवरती बघून मला इतकी मजा येत होती, मग इतका मॅडनेस आम्ही केलेला आहे. आणि जनरली फिमेल पार्ट्सला खूप करण्यासारखं नसतं कॉमेडी फिल्म्समध्ये, पण ये रे रे पैसाच्या फ्रँचायझीमध्येच हे होत नाही. म्हणजे फिमेल पार्ट्सला सुद्धा खूप करण्यासारखं असतं. आणि मला अ, खूप आनंद आहे की मी दुसऱ्यांदा अ, या फ्रँचायझीचा भाग झाली आहे. आणि अम, मैत्रीबद्दल मला असं वाटतं की आता जनसामान्यांना पण माहिती आहे, इंडस्ट्रीला पण माहिती आहे की मी, सिद्धार्थ, उमेश आणि संजय दादा आमची प्रचंड गट्टी आहे. आणि ती गट्टी ये रे रे म्हणजे अ, मी I think post लिहिली आहे जी मी अजून शेअर नाही केली आहे सोशल मीडियावरती, पण मी तुला वाचून पण दाखवली, राईट?
मी ऐकले, मी ऐकले.
पण आमच्या मैत्रीविषयी मी एक पोस्ट लिहिणार आहे ज्याच्यामध्ये आमची मैत्री कशी झाली किंवा कशी अ, अ, म्हणजे ती आ- बहरत गेली किंवा आजपर्यंत ती कशामुळे टिकून आहे ह्याची मी एक पोस्ट लिहिली आहे.
बहरत गेली.
ती मी पोस्ट करेन, मग सगळ्यांना कळेल.
येस. पण आता आदित्यच्या काय आठवणी आहेत?
अ, <clears throat> तू जे विचारलंस ना मैत्रीबद्दल, जनरली दृष्ट नको लागायला म्हणून टचवूड म्हणून मी म्हणतोय की ब- असं सांगायला आवडत नाही पण ते होतं.
हो.
म्हणजे पार्ट वन जेव्हा ye re yere paisa झालं तेव्हा काय आम्ही त्याच्यानंतर आमची ठरवून आता आपली घट्ट मैत्री होईल असं खूप सिनेमे आपण करतो, पण काही वेळेला गोष्टी क्लिक होतात. मी अगदी प्रामाणिकपणे आणि स्पष्टपणे सांगेन, मी अ, कुठलाही सिनेमा अ, आत्तापर्यंत स्क्रिप्ट वाचल्याशिवाय करत नाही. स्क्रिप्ट वाचून काही असेल तो रोल काही छोटा असेल, मला ते स्क्रिप्ट कळलं पाहिजे मी काय सिनेमा करतोय. ye re yere paisa one हा चित्रपट मी फक्त संजय दादाचा फोन आला, तू करशील का, मी हो म्हटलं, तो सिनेमा केला. आणि मी तेवढ्याच मनापासून सांगतो की मी तीन हा सिनेमा फक्त या मैत्रीमुळे केलेला आहे.
वा.
म्हणजे सिद्धार्थ आणि दादा अ, यांनी मला बसवून, यांनी मला कन्व्हिन्स केलं आणि मी त्यांच्या शब्दाखातर हा सिनेमा केला आहे. तेजू जिने मला सतत फोनवरती एन्करेज केलं किंवा तेजूनी पण हे केलं, उमेश करतोय का, मग मी विचारलं तेजू करतेय का. आणि हा तद्दन म्हणजे मला असं वाटतं की ही मैत्री आहे.
अदरवाईज आपण जे रूल्स अँड रेग्युलेशन्स आपल्या करिअरसाठी किंवा याच्यासाठी जे ठरवतो, मैत्रीत ते येत नाहीत. सो त्यांच्या शब्दाखातर, त्यांच्या प्रेमाखातर केलेला हा मी सिनेमा आहे. आणि मला अत्यंत म्हणजे मी काही त्यांच्यासाठी केला, मी केलाय माझ्याचसाठी. कारण मला माहिती होतं की ह्या हा होणार आहे सिनेमा चांगलाच आणि त्याने अ, कलाकार म्हणून माझ्यात अ, चांगलेच बदल होणार आहेत किंवा मला काहीतरी मिळणार आहे. आणि एक हिट सिनेमा होणार आहे आणि अ, छान दिसणार आहे सिनेमा. हे सगळे त्याच्यात गोष्टी आहेत. पण याची सुरुवात मी सांगेन, मी हा सिनेमा माझ्या मैत्रीसाठी केला.
नाही, आणि ते ते- त्यात एक करेक्शन करतो की ते म्हणजे सिद्धार्थ आहे का किंवा तेजस्विनी आहे का, हे म्हणण्याचं कारण होतं की डेट्स त्यावेळेला होत्या ना, ते एवढ्या अशा अशा एकात एक होत्या ना की प्रत्येकाच्या डेट्स ऍडजस्ट होत, कारण दादा काहीतरी करत होते, तेजस्विनी काहीतरी करत होते, मी काहीतरी करत होतो. त्यामुळे ते करेक्शन होतं की भाई तारखा काढूया ना, म्हणजे ह्या तारखा अशा अशा आहेत. तर ते ना एकमेकांना समजून घेणं हे खूप झालंय. म्हणजे एका प्रोजेक्टसाठी मैत्री सिनेमा केलाय, सिनेमा चांगला आहे, गोष्ट चांगली हे आहेच, पण आत्ता आपण पार्ट वन नंतर पार्ट थ्रीला येतोय तर तारखांमध्ये कुठेतरी अरे नाही होतं हे नको व्हायला. ते मग हे जे कन्व्हर्सेशन होतं ना की तू आहे ना, तू आहे ना, तू आहे ना, मी आहे ना, ह्या ह्या तारखा काढून देऊया, या पद्धतीने ती गोष्ट झाली.
येस, पण तीन साठी जेव्हा कॉल आला की आपण तीन ही करतोय तेव्हा काय थॉट्स होते मनात?
ए मी ते खूप म्हणत असतो, मी ते खूप म्हणतोय, मला खूप मस्त वाटतंय, कारण मराठी जेवढे सिक्वेल होते त्या प्रत्येक सिक्वेलमध्ये कुठे ना कुठे आहे. तर मला तर खूप बरं वाटतंय, कारण अ, एक सिनेमा झालाय जो लोकांना आवडलाय, माबाप रसिक प्रेक्षकांनी त्याच्यावर प्रेम केलंय आणि त्याचा दुसरा तिसरा पार्ट येतोय आणि आपण त्याचा भाग आहोत. सेकंड पार्टला आम्ही नव्हतो, त्यामुळे थर्ड पार्ट येतोय. परत ती तेजस्विनी म्हणते ना ओजी टीम, परत ती स- म्हणजे सन्नी, आदित्य, बबली, अण्णा हे सगळे ते ओजी येत आहेत.
येस.
तर मला तर मी तर प्रचंड एक्सायटेड होतो की संजूदाबरोबर काम करायला आवडतं. त्यात हे दोन जी मंडळी आहेत ते म्हणजे कलाकार म्हणून किती मोठे आहेत माहिती आहे, मित्र म्हणून त्याच्यापेक्षा मोठे आहेत माझ्या आयुष्यात. त्यामुळे एक पॉझिटिव्हिटी आहे, मस्त आहे. आणि मी म्हणजे मी मला असं वाटतं की मी पहिला होतो, हम्म, मग चल मग चल असं करून ते ती ट्रेन बनलेली आहे. तर मला फोन आला तेव्हा मी अं, प्रचंड एक्सायटेड होतो आणि मला करायचाच होता सिनेमा, त्यामुळे मी खुश होतो.
नाही मम्म. म्हणजे हेच आहे, काही वेगळं नाही. ह्यांनी सांगितलं तसंच, ह्यांनी ह्यांनी सांगितलं तसंच आहे. अ, फक्त मला असं वाटतं की सगळ्यात जास्त जर का कोणी मागच्या वर्षी अडकलं होतं कामामध्ये तर ती मी होते. कारण खूप अ, खूप जास्त मी कामात होते आणि मला माहीत नव्हतं की मला करता येईल की नाही. आणि ह्या हे दोघं म्हणजे सिद्ध्या करत होता हे मला माहिती होतं की तो या चित्रपटाचा भाग असणार आहे. पण मग मी विचारलं मग उमेश पण आहे का? आणि मग उमेश आल्यानंतर मला फोमो व्हायला लागला की आता हे ही जर का टीम असणार आहे आणि मग मी नसेन तर ओरिजिनल टीमच नाही येणार परत.
येस.
तर म्हणून मग अ, हट्ट करून करून स्वतःचा वेळ काढून कसं बसं म्हणजे लिटरली शूटिंगच्या सेटवरती मला अजूनही आठवतंय, मी अ, एक एक वेळ आली होती जेव्हा मी शूटिंगच्या सेटवरनं फोनवरनं कोऑर्डिनेट करत होते. दीड तास शूटिंग थांबलं होतं, कारण मी कशात तरी वेगळ्या एका प्रोजेक्टमध्ये बिझी होते आणि त्याचंही काम चालू होतं.
येस.
पण इतका सपोर्टिव्ह टीम असणं हे फक्त I think Sanjay जाधवच्याच सेटवरती होऊ शकतं. सो इतक्या हक्काने आम्ही काम करतो की इथे आल्यानंतर हे टेन्शन नसतं की आपले बाकीची कामं मॅनेज होतील की नाही, तेही होतील. आणि मग एक हट्ट असतो की माझ्या मित्रांबरोबर मला जर का आठ वर्षांनीही संधी मिळणार असेल काम करायची एकत्र, तर ती संधी मला असं वाटतं आमच्यापैकी कोणीच सोडली नसती.
हो. येस. संजय दादाच्या सेटवर मी असं ऐकलं की शिक्षा असते. मला असं वाटतं आज ती शिक्षा वसूल होणार आहे का सिद्धार्थकडनं?
<laughs>
अरे बाई, ही मी फारच मुद्दा काढला.
नाही, मी <laughs> मला असं वाटतं की ती मला वाटतं संजूदाच्या सेटवर म्हणजे तेजस्विनीने खूप संजूदाबरोबर काम केलंय.
हं.
म्हणजे त्यांच्या प्रत्येक सिनेमात आणि त्यांची एक स्टाईल आहे. संजूदादा नेहमीच त्यांचं विजन वेगळंच आहे. म्हणजे ते म्हणजे सेव्हन्टी एम एम म्हणत होते ते वन फॉर्टी एम एम ह्या लेवलच्या गोष्टींवरती त्यांचा सिनेमा बघतात. तर मला वाटतं त्यांच्यावर मजा मस्ती धमाल असते. पण त्यांची जी प्रोसेस आहे ना फिल्म सेटवर जायच्या आधीची,
म्हणजे फन बरोबर डिसिप्लिन ही अख्ख्या क्रूला लागावी म्हणून केलेले ते काही रूल्स आहेत सेटवरचे.
येस.
आणि ते पाचशे रुपये आम्हाला फाईन असायची जर का आम्ही उशिरा आलो, आणि मग जर का उशिरा आल्यानंतर आम्ही हुबजत घातली काही तर त्याच्यावरती मग शंभर शंभर रुपये वाढायचे. त्यामुळे पाचशे रुपये द्यायचे आणि गप्प बसायचं, असं होतं ते.
असं काही नाही. आनंद इंगळे एकदा लवकर आले होते तेव्हा त्यांच्याकडून पैसे घेतले होते तो ऑल टाइमच्या अगोदर. मला मग मग असं असेल तर ती शिक्षा नाही आहे, ती एक चांगला एक मोटिव्ह आहे.
हं.
आणि ना बेस्ट पार्ट हा होता की आम्ही कोणीही पैसे भरल्यानंतर हे पैसे दिवसाच्या एंडला, म्हणजे हे पैसे कुठल्या प्रोड्युसरच्या खिशात नाही, ऍक्टर्सच्या खिशात नाही, डिरेक्टरच्या खिशात नाही, हे जे रोजचे कामगार आहेत सेटवरती,
हम्म.
येस.
ज्यांचं हातावरती पोट आहे, त्यांच्या खिशात हे पैसे जायचे at the end of the day. मग तिकडे असे मोठा एक बॉक्स असायचा ज्याच्यातनं लकी ड्रॉ निघायचे आणि तीन लोकांमध्ये किंवा पाच लोकांमध्ये ते डिवाइड व्हायचे आणि त्यांच्या खिशात हे पैसे जायचे.
म्हणजे दिवसभराचे पाच हजार रुपये झाले तर मग पाच चिठ्ठ्या काढायच्या.
हो.
त्यात लाईटमन आहेत आपले किंवा स्पॉट दादा आहेत, या सगळ्यांची म्हणजे टेक्निकल टीम सगळ्यांची नावं असायची. ज्यांना ज्यांच्या चिठ्ठ्या येतील त्यांना पाच जणांना एक एक हजार रुपये द्यायचे त्या जमलेल्या पैशातून. अशी ती गंमत होती. पण
तर म्हणून मग आम्हाला पण कधी असं फाईन भरायला कधी लाज वाटली नाही किंवा अरे काय यार भांडणं झाली नाहीत. इनफॅक्ट आम्ही अजून हुबजत घालायचो, अजून फाईन वाढायची <laughs> आणि आम्ही
आणि वे वेळेवर कोण म्हणजे तेच बोलतो, आज फाईनच नाही मग कोण लवकर आलं त्याच्याकडून काढा. म्हणजे मी खरं सांगतो, मी हा किस्सा आता सांगतो. जयवंत वाडकर सर खूप गोड माणूस, एक नंबर
हं.
अत्यंत
एक नंबर माणूस. तर ते ना सेटवर आमच्यासाठी ना पाव घेऊन यायचे, कडक पाव,
हां.
कडक पाव,
चहाबरोबर कडक पाव वगैरे घेऊन यायचे. ते एके दिवशी ना ते ना कडक पाव आणण्यासाठी त्यांना एक काय एक मिनिट उशीर झाला असेल, तर मग ते आले आणि त्यांना तुम्ही पाचशे रुपये काढा.
कडक पाव.
अरे मी कडक पाव आणलेत, आणखी दोनशे रुपये काढा बोलले.
पण त्यांनी खूप म्हणजे गंमत आहे, मस्त आहे. पण मला तेच वाटतं की संजय जाधव सरांच्या सिनेमातली प्रोसेस खूप महत्त्वाची आहे.
येस.
ॲक्टर माणूस या दोन्ही गोष्टींवर आम्हाला खूप चॅलेंजिंग असतं. ते वर्कशॉप जे घेतात त्यातून जे कॅरेक्टर त्यांना हवं तसं कॅरेक्टर असायला हवं आणि ती सर्वात मोठी म्हणजे तो ते आपण म्हणतो ना, आम्ही खूप हसत खेळत खेळीमेळीने सिनेमा केला, सिनेमा कधी संपला कळलं नाही, ह्या नोटला नसतं ते.
येस.
खूप सिरियसली ती गोष्ट एक एक म्हणजे ती ye re yere paisa तीनसाठी मी आणि माझा आणि तेजस्विनी पंडितचा एक आमच्या दोघांचा एक सीन आहे जिथे तो आणि लाईट चालला होता आणि खूप धावपळ होती, करायचं होतं आणि ते मला जमतच नव्हतं ते गोष्ट. पण संजू दादा ज्या पद्धतीने नाही सिद्ध्या ते करून दाखवते, त्यांनी पण जी भूमिका घेतलेली आहे ते करून दाखवत होते आणि त्यांना ते पाहिजे होतं. ते मला वाटतं का नाही, ही खूप म्हणजे ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे ये रे ये रे पैसाची की ना डिरेक्टर इंटू आहे तो कलाकार म्हणून नाही तर मी मिळालं मिळालं मला आपण पुढे करू ह्या लेवलला नव्हता. प्रत्येक गोष्ट संजू दादाने आमच्याकडून करून घेतली, हे महत्वाचं आहे.
आता मला तेच ऐकायचं की या आम्ही teaser बघितला, trailer बघितला, एक स्त्रीरूप धारण केलेली भूमिका आहे. <chuckles> सो त्याबद्दल ऐकायचंय.
सगळंच कसं आत्ता सांगणार इंटरव्ह्यूला, अठरा जुलैसाठी काहीतरी ठेवलं पाहिजे ना.
<laughs>
सो हे जे काही आहे ते तुम्ही अठरा जुलैला सिनेमा आपला रिलीज होत आहे सगळ्या थिएटर्समध्ये. सो प्लीज थिएटरमध्ये जा, तिकीटं काढा. आणि आत्ता तुम्ही ज्या पद्धतीने मराठी नाटकांवर, मराठी चित्रपटांवर प्रेम करत आहात, मला असं वाटतंय की त्याच्या अजून चार पावलं पुढे जाऊन तुम्ही प्रेम कराल ye re yere paisa तीनवर. अजून छान छान चित्रपट त्या निमित्ताने होतील. सो प्लीज अठरा जुलै तारीख लक्षात ठेवा आणि थिएटरकडे गर्दी करा.
येस. पण आता हे पाच कोटी जर तुम्हाला खऱ्या आयुष्यात मिळाले तर काय असतील?
मी हे उत्तर दिलंय, तेच मी परत देईन. अ, मला असं वाटतंय अ, पाच पाच कोटी आम्हा तिघांना मिळाले तर पार्ट फोर आपणच प्रोड्यूस करू. <laughs> सो लगेच पार्ट फोरची तयारी चालू होईल आणि आ, चला असं करत आम्ही पुढचा सिनेमा, कारण आम्ही सिनेमाशिवाय काही दुसरं नाही करणार.
ओके.
मी मी करेन.
काय ग?
मी आत्ताच अ, माझ्या टीमबरोबर डिस्कस करत होते. अ, माझी टीम मला सांगत होती, की एका अमुक ठिकाणी एक एका मोठ्या मांजराने एका छोट्या मांजरीला मारलं, मग तिचा पाय तुटला. तर आपल्याकडे मुंबईमध्ये किंवा इन जनरलच अशी अ, रस्त्यावरती जे कुत्री मांजरी आहेत किंवा गायी आहेत किंवा जे काही प्राणी आहेत, तर त्यांच्यासाठी अ, ठिकाणं नाही आहेत, हॉस्पिटल्स नाही आहेत. तर मी ते मात्र नक्की करेन, की माझ्याकडे पाच कोटी रुपये आले तर थोडेसे पैसे ye re yere paisa four साठी बाजूला काढेन <laughs> आणि उरलेले पैसे हे अ, कुठलेतरी दवाखाने प्राण्यांसाठी अ, करण्यासाठी मला अगदीच आवडेल.
हो, पण तू नेहमीच यासोबत सामाजिक विषयांवर नेहमी स्वतःचं मत मांडते. आत्ता सध्या मराठीला घेऊन जे सगळं सुरू आहे त्यावर तुझं काय मत आहे?
सुरू नाही, संपलं.
संपलं.
हो, ते तर संपलं, पण तरीही अजून आहेच ना.
<laughs> अ, आपण सतर्क राहायला पाहिजे इतकंच मला फक्त वाटतं. अ, महाराष्ट्रात मराठीच. अ, आणि मी म्हटलं जसं भाषेला कधीच अ, भाषेवरती विरोध नव्हताच कोणालाच कधीच. भाषेच्या सक्तीला विरोध होता. ह्यातला फरक जे ज्यांना कळेल त्यांनाच ते फक्त कळेल. म्हणजे आम्ही आता हा हिंदी चित्रपटांमध्ये काम पण करतो. ह्याला पहिलीपासून हिंदी नाही शिकावं लागलं चित्रपटात काम करायला आणि पैसे कमवायला. तो जेव्हापासून शिकलाय, तो शिकून, ऑब्झर्व्ह करून, लोकांशी बोलून, तसंच हिंदी. आणि आमचं म्हटलं तसं भाषेवरती विरोधच नाहीये, कोणाचाच नव्हता, कधीच नव्हता. त्या सक्तीवरती विरोध होता जी आता नाही आहे. मला असं वाटतं की सगळ्या मराठी जनांचं अभिनंदन आहे की त्यांनी ए- एकजुटीने हा प्रयत्न केला आणि तो सफळ संपूर्ण राहिला.
येस.
धन्यवाद.
मला पाच कोटी मिळाले तर माझं उत्तर हे आहे की अ, मला माझी खूप इच्छा आहे, म्हणजे लहानपासून इच्छा आहे, मला खूप वाटतं की मी आता आईवडिलांसाठी घर घेतलंय, पण मला ना त्याचं डुप्लेक्स घर घ्यायचं मला खूप आवडतं. ते मी पिक्चरमध्ये पाहतो की ना असे आतून जिना असतो आणि मग ते ते मला ते आणि मी एक ना भरत सरांनी ना मला एक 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 घर दाखवलं होतं, मला खूप आवडलं होतं ते, आपल्या म्हणजे लोणावळ्या साईडला आहे.
आतून जिना असतो.
त्यांना घरात लिफ्ट होती, म्हणजे मी आणि ना बेसमेंटला होम थिएटर होतं, म्हणजे मी असं पप्पा वगैरे लिफ्टने जाऊन वरती वगैरे असं.
अ,
तर मला वाटतं हे जर पैसे मिळाले
पण पाच कोटी मध्ये एवढं नाही होणार मुंबईत.
नाही होणार, बघू आपण थोडे थोडे टाकू, नाही आपण
आपण सगळ्यांचे देऊ. पाच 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 आपण
आपण आपण आपण पंधरा कोटी मध्ये एक घर, एक बिल्डिंग करू, त्या बिल्डिंग मध्ये आपण मजले करू.
थोडे थोडे टाकू, नाही नाही हा मग आणि बिल्डिंग जिने जिनेच करू. <laughs> ते मला असं वाटतं की असं एक छोटी इच्छा आहे की असं काहीतरी छोटस म्हणत्या असं एक छान वन प्लस पंधरा कोटी नाही ना, मग आपलं पिक्चर होते, मग पिक्चर करू
पंधरा कोटी मध्ये होईल तुझं स्वप्न पूर्ण. मग अरे
मग त्याच्यावरती दीडशे कोटी कमवू बिनधास्त.
त्यात हा त्याच्यावर हा करू आणि मग करू असं काय
येस. पण आता हेच मनोरंजन आम्हाला प्रेक्षकांना चित्रपटात पाहायला मिळेल. जेव्हा चित्रपट बघून प्रेक्षक थिएटरच्या बाहेर येतील तेव्हा काय घेऊन जातील असं वाटतंय?
आनंद, बाकी काय म्हणजे ब- अ- ब- स्ट- म्हणजे वन में बोला था, टू में बोला था, थ्री में बोला था, असं संजय नार्वेकर सर बोलतातच. आम्ही ye re yere paisa एक ने जे लोकांचं मनोरंजन केलं होतं, दोन ने केलं होतं, तेच पुढे तो तीच पुढची पायरी म्हणजे ye re yere paisa तीन आहे. मनोरंजनाचा मेळा संजय जाधव स्टाईल. कारण संजय जाधव यांची एक वेगळी म्हणजे एक छान पद्धत आहे सिनेमा सांगायची. तर इतक्या दिवसांनी ते पुन्हा येत आहेत, आठ वर्षांनी आम्ही एकत्र येतोय आणि आम्ही खूप एक्सायटेड आहोत हा सिनेमा मायबाप रसिक प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्यासाठी.
होय.
येस.
म म म म
तुम्ही पण नाही नाही
म म म म म
हां.
काहीतरी काहीतरी नाही
म म.
म म म म म म म म म ब ब ब ब द ब ब ब.
काहीतरी काहीतरी घेऊन जा, काहीतरी दर दरची गोष्ट काहीतरी.
<laughs>
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.